शेकडो वर्षांच्या वारीची परंपरा याही वर्षी यशस्वी ठरवण्यासाठी पंढरपूर नगरपालिका गेल्या दीड महिन्यापासून अहोरात्र झटून काम करते आहे. आपल्या सेवेसाठी स्वच्छतेचे काम करते आहे. आपल्या सेवेसाठी विद्युत पुरवठा अखंडित राहावा यासाठी गेल्या दीड महिन्यापासून कष्ट करीत आहे. आपल्याला पिण्याच्या पाण्याची चांगल्या पद्धतीनं सोय व्हावी यासाठीही नगरपालिका प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर गटार सफाई, नाले सफाई, त्याचबरोबर आरोग्याच्या समस्या उद्भवू नयेत म्हणून ठिकठिकाणची स्वच्छता या ठिकाणी केली जात आहे. वारीमध्ये येणाऱ्या मायमावल्यांसाठी, आबालवृद्धांसाठी आरोग्याच्या मोफत सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जात आहेत. ठिकठिकाणी पिण्यासाठी स्वच्छ अशा पाण्याची सुविधा नगरपालिका प्रशासनाने केलेली आहे. आलेल्या सर्व वारकऱ्यांच्या वाहतुकीचे नियोजन पोलीस प्रशासन अत्यंत तळमळीनं करते आहे. ही वारी आनंदाची घडवण्यासाठी आपण सर्वांनी प्रशासनाच्या वेळोवेळी दिल्या जाणाऱ्या सूचनांचं पालन करा. पार्किंगच्या ठिकाणीच आपल्या गाड्या पार्किंगमध्ये लावा. रस्त्याच्या एका बाजूने चालून सहकार्य करा. प्लास्टिकचा शक्य तितका वापर टाळावा आणि आपण स्वच्छतेचं पालन करून नगरपालिका प्रशासनाला सहकार्य करावं. सार्वजनिक ठिकाणी नगरपालिकेने ठेवलेल्या वेगवेगळ्या शौचालयांचा वापर करा आणि दुर्गंधी टाळा, आरोग्य जोपासा. ही वारी आनंदाची ठरण्यासाठी वारकरी बंधू भगिनींनी मनापासून सहकार्य करावं अशा प्रकारचं आवाहन नगरपालिका प्रशासनाच्या वतीने आपल्या सर्वांना करण्यात येत आहे. सर्वांनी सहकार्य करावं हीच विनंती. पंढरीची वारी आहे माझ्या घरी असं अभिमानानं सांगावं लागावं असे सुमारे आठशे वर्षांची ही वारीची परंपरा पुढं नेण्याचं काम आपण करूया. धन्यवाद. जय हरी माऊली.